गांजा विक्रीसाठी आलेल्या तीन आरोपींना THANE गुन्हे शाखेने अटक करून सदतीस लाखांचा गांजा जप्त केल्याची माहिती पोलीस उपायुक्त अमरसिंग जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. भिवंडीचे गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जनार्दन सोनावणे यांना गुप्त बातमीदारातर्फे माहिती मिळाली की भिवंडी या ठिकाणी इसम नामे फैजल अकबर अन्सारी गांजा हा अंमली पदार्थ विक्री करण्यासाठी अब्दुल रहमान अन्सारी याला विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगाने जनार्दन सोनावणे यांच्या सहसहाय्यक पोलीस निरीक्षक धनराज केदार आणि पोलीस पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून फैजल अकबर अन्सारी वय वर्ष चव्वेचाळीस, अब्दुल रहमान मुजाहिन अन्सारी वय वर्ष वीस, अनवर जमीलुद्दीन अन्सारी यांना अटक केली. यातील पहिल्या दोघांच्या आणि तिसऱ्या इसमाच्या राहत्या घराच्या पडवीमध्ये चौऱ्याहत्तर किलो पाचशे अठ्ठेचाळीस ग्रॅम वजनाचा सदतीस लाख सदतीस हजार चारशे रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्यानं तो जप्त करण्यात आला. त्याबाबत भोईवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गुन्हे शाखा घटक दोन भिवंडी करीत आहे.
गुन्हे शाखा घटक दोनचे पोलीस निरीक्षक अ, Shri Sonawane, A P I Kedar आणि ए पी I माळी आणि त्यांच्या टीमला अ, गोपनीय माहिती मिळाली होती की फैजल अन्सारी अ, हा भिवंडीमध्ये गांजा विक्री करण्यासाठी येणार आहे. त्या अनुषंगानं ए सी पी शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनामध्ये घटक दोनचे अधिकारी श्री सोनवणे आणि त्यांच्या टीमनं सापळा कारवाई आयोजित केली. त्यामध्ये अ, फैजल अन्सारी आणि त्याच्यासोबत अ, अनवर अन्सारी आणि अब्दुल अन्सारी असे तीन इसमांना ताब्यात घेण्यात आले. त्यामध्ये अब अ, अनवर अन्सारी याच्या घरामधून आणि अ, ताब्यात घेतलेल्या दोन इतर संशयित इसमांकडून एकूण ज- जवळपास चौऱ्याहत्तर किलोचा गांजा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आला, जप्त करण्यात आला. त्याची अ, अंदाजे किंमत सदतीस लाख रुपये आहे. त्या अनुषंगानं अ, भोईवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून अ, सदरच्या आरोपींना माननीय न्यायालयामध्ये आज हजर करण्यात येणार आहे.
तर आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे? याच्या अगोदर देखील गुन्हे आहेत.
फैजल अन्सारी जो आरोपी आहे त्याच्यावर यापूर्वी दोन एन डी पी एसच्या कायद्यान्वये गुन्हे दाखल आहेत आणि इतर आरोपींवर देखील काही गुन्हे दाखल आहेत, तर त्या अनुषंगानं पोलीस माहिती घेत आहेत.
कुठल्या राज्यातून हे आणलं होतं? याच ठिकाणी बनवलं गेलं तर दुसऱ्या राज्यात?
प्राथमिक चौकशीमध्ये फैजल अ, या आरोपीनं सदरचा गांजा हा ओरिसा राज्यातून आणल्याची प्राथमिक माहिती मिळाली.